नमस्कार, आपण पाहतात महावार्ता न्यूज चॅनल. आजची विशेष अपडेट. ज्ञानराधा मल्टीस्टेट प्रकरणात ठेवीदार कृती समितीचे धारूर पोलीस ठाण्यात निवेदन. ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड विरोधात 15 जुलै 2024 रोजी दखल झालेल्या गुन्ह्यामध्ये नियंत्रित ठेव योजना प्रतिबंध अधिनियम 2019 अंतर्गत कलम 3, 21, 22, 23 समाविष्ट करण्यात यावे. या मागणीसाठी आज धारूर पोलीस ठाण्यात ठेवीदार कृती समितीकडून निवेदन सादर करण्यात आले. या प्रसंगी ज्ञानराधा मल्टीस्टेट ठेवीदार कृती समिती धारूरचे अध्यक्ष राहुल सुभाषराव सोनटक्के यांच्यासह ठेवीदार प्रतिनिधी विशाल दिकत, रामेश्वर मनरी, गजानन लोकरे, महारुद्र इंगळे, सतीश तोंडे, अभिनव काळे, निवृत्ती मुंडे, अंगद कराडे, बाळासाहेब साखरे, श्रीनिवास शिनगारे, महेश गोळवे इत्यादी उपस्थित होते. निवेदनात सांगण्यात आले की संस्थेचे बेकायदेशीर कारभारामुळे लाखो ठेवीदाराचे कोट्यवधी रुपये अडकले असून अनेक ठेवीदार मृत्युमुखी पडले आहेत. तरी सुद्धा मुख्य आरोपीवर योग्य ती कार्यवाही होत नसल्याने ठेवीदारमध्ये प्रचंड नाराजी होत आहे. यामुळे संबंधित गुन्ह्यात अनियंत्रित ठेव योजना प्रतिबंध अधिनियम 2019मधील कलमे तातडीने समाविष्ट करून कठोर कारवाई, कायदेशीर पावली उचलायची मागणी आली. ठेवीदारांनी यावेळी स्पष्ट केले की प्रशासन व तपास यंत्रणेने लवकरात लवकर.
अशाच नवनवीन न्यूज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.